एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. बातमी आहे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील भावडी येथील अनियमित असलेल्या 10 खडी क्रशरवर लोणी काळभोरच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते व पथकाने कारवाई केली. त्यामुळे बेकायदा खडी क्रशर माफियांचे धाबे दणाणले आहेत. ही कारवाई पुढेही नियमित सुरू राहणार असून या भागातील सर्व खडी क्रशरची तपासणी करणार असल्याचे अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते यांनी सांगितले. लोणी काळभोर अप्पर तहसील कार्यालयांतर्गत भावडी, वाघोली, लोणीकंद येथील बहुतांश खडी क्रशर बेकायदा आहेत. शासनाची परवानगी न घेता तसेच नियमांचे उल्लंघन करून खडी क्रशर चालवत असल्याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. काही नागरिक आंदोलन करणार असल्याचे निवेदन प्राप्त झाल्याने या भागात खडी क्रशरची तपासणी मोहीम राबविण्यात आली. प्राथमिक तपासणीत 10 खडी क्रशर बेकायदा आढळल्याने कारवाई करण्यात आली. या भागातील क्रशरची EC, environment clearance certificate, या भागात 70 बेकायदा खाणी असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत व प्रतिदिन 15 ते 20 हजार ब संयोग चिन्ह आ मात्रा स दगडाचे बेकायदेशीर उत्खनन केले जात आहे. हे खडी क्रशर माफिया शासनाचे शासकीय स्वामित्व कोट्यवधी रुपये बुडवत आहेत. धुळीमुळे मानवी जीवनास त्रास होतो. शासनाचे नियम पाळले जात नाहीत. खाणीच्या उत्खननाचे मोजमाप पारदर्शी केले जात नाही. मोजणी ड्रोनच्या सहाय्याने केली पाहिजे. वन विभागाने देखील तपासणी करणे आवश्यक आहे, अशी मागणी अनेक नागरिकांनी केली होती. त्यानुसार अप्पर लोणी काळभोरच्या तहसीलदार तृप्ती कोलते यांनी पथकासह भावडी येथे कारवाई केली. यावेळी फक्त भावडीमध्ये 10 खडी क्रशर बेकायदा आढळून आले. या खडी क्रशरवर कारवाई करून ते सर्व सील केले आहेत. तक्रारदाराच्या अर्जानुसार अजून वाघोली, लोणीकंद, फुलगाव येथे तपासणी मोहीम राबविण्यात येणार असून शासनाच्या नियमांचे उल्लंघन करणारे, विनापरवाना क्रशर चालवणारे अशा सर्व बेकायदा खडी क्रशरवर कारवाई करणार असल्याचे लोणी काळभोरच्या अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते यांनी सांगितले. तर दुसरीकडे अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुका येथेही अशाच प्रकारे बेकायदा खडी क्रेशर सुरू आहेत. परवानगीपेक्षा कितीतरी पटीने खडी या ठिकाणी क्रशर केली जाते. पारनेरच्या तहसीलदार मात्र या खडी व वाळू तस्करीकडे पूर्णपणे काढाडोळा करत आहेत. आर्थिक तडजोड करून या खडी क्रशरला पारनेरच्या तहसीलदार सहकार्य करत आहेत. याबाबत माहिती अधिकाराखाली माहिती मागवली असता त्यांनी अनेक माहिती अधिकार कार्यकर्त्यांना माहिती पुरवली नाही. शासनाचा खूप मोठा महसूल यामुळे बुडत आहे. या खडी क्रशर तस्करांना राजकीय वरदहस्त असल्यामुळे ते कोणाच कोणताही कायदा जुमानत नाहीत. बिना नंबरच्या गाड्यांमधून रात्रंदिवस खडीची वाहतूक होत आहे. याबाबत लवकरच अहिल्यानगर जिल्हाधिकार्यालय समोर आमरण उपोषण करणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते अरुण आंधळे पाटील यांनी सांगितले.